दर्शकांनो, क्षणभर याचा विचार करा. असं घडू नये, पण जर तुम्ही अडचणीत आलात आणि थेट पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलात तर तुम्ही किंवा तुमचे कुटुंब असा फोन करू शकता का ज्यामुळे तुमचा स्थानिक आमदार सर्व काही सोडून देईल, अंथरुणावरून उठेल आणि तुम्हाला मदत करण्यासाठी पोलीस स्टेशनला धावेल? तुमच्याबाबत हे शक्य आहे का? मी एक पत्रकार आहे, मी लोकांच्या नजरेत राहतो आणि मला कुठूनही असा विशेषाधिकार मिळालेला नाही. त्यामुळेच मी विचार करतोय की पुण्याचे आमदार सुनील टिंगरे हे फारसे अडचणीत का आले नाही? कुप्रसिद्ध पुणे पोर्श कार अपघातानंतर काही तासात अल्पवयीन मुलाच्या वडिलांनी कथितपणे फोन करताच आमदार सुनील टिंगरे यांनी पोलीस स्टेशन गाठले. टिंगरे यांनी ताबडतोब एक संशयास्पद बचावात्मक विधान जारी केले की पक्षपात होऊ नये आणि पोलिसांनी त्यांचे काम योग्य रीतीने केले आहे की नाही याची खात्री करण्यासाठी ते पोलीस ठाण्यात गेले. पण याशिवाय प्रेक्षक, तुम्ही आणि मी आपल्या दोघांनाही माहीत आहे की अग्रवाल कुटुंबाला ज्या पद्धतीने ट्रीटमेंट दिली गेली त्यावरून बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतात. मात्र आता आमदार सुनील टिंगरे यांनी स्वतःला या प्रकरणापासून वेगळं ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. त्या रात्री पोलीस स्टेशनमध्ये काय घडले यासंबंधीचे गूढ अजूनही उकलले जात आहे. यामागचे कारण म्हणजे मुलाच्या रक्ताच्या अहवालात फेरफार करून दारूचे प्रमाण लपवल्याप्रकरणी काही दिवसांपूर्वी अटक करण्यात आलेल्या वरिष्ठ फॉरेन्सिक डॉक्टरशी टिंगरे यांचे थेट संबंध असल्याचे समोर आले आहे. अज्य तावरे हा तोच डॉक्टर आहे ज्याचा आधीच संशयास्पद भूतकाळ आहे आणि तो अनेक वैद्यकीय वादांशी जोडला गेला आहे, ज्याला सुनील टिंगरे यांनी पाठिंबा होता. होय, आमच्याकडे पुरावे आहे. अवघ्या 5 महिन्यांपूर्वी टिंगरे यांनी महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांना पत्र लिहिले होते, ज्यात त्यांनी कलंकित तावरे यांना ससून रुग्णालयात पुन्हा अधीक्षक पद देण्याची शिफारस केली होती. टिंगरे यांना तावरेंच्या भूतकाळातील कारभाराची अजिबातच जाणीव नव्हती असं म्हणता येणार नाही. आता प्रश्न असा पडतो की टिंगरे यांना तावरेला वैद्यकीय कायदेशीर पदावर ठेवायचे होते, जेणेकरून अशा प्रकरणांमध्ये त्यांचा वापर होऊ शकेल. अपघाताच्या त्या रात्रीपासून अग्रवाल कुटुंबाचे VVIP विशेषाधिकार ज्याच्यावर होते ते टिंगरे होते का? या प्रकरणी इंडिया टुडेचे ग्राउंड रिपोर्टिंग करणाऱ्या पत्रकारांचे म्हणणे आहे की सुनील टिंगरे हे राष्ट्रवादी अजित पवार गटातील आहेत. सुनील टिंगरे यांना त्यांच्या सुरुवातीच्या बचाव पलीकडे आणखी स्पष्टीकरणाबाबत आता विचारले जात आहे, कारण आमदार तसेच पक्ष आणि आता हे महाराष्ट्र सरकारसाठीही अधिक कठीण बनलं आहे, कारण या प्रकरणात पुराव्यांकडे दुर्लक्ष झालं आहे.
मी नेहमीप्रमाणे एक पाऊल पुढे जाऊन हा विचार करतो की नेहमीप्रमाणे या प्रकरणाचा तपास फक्त आमदारापुरता मर्यादित न ठेवता महाराष्ट्र सरकारमधील मंत्री हसन मुश्रीफ आणि त्यांच्याच सरकारमधील त्यांचे वरिष्ठ यांच्या वर्तणुकीकडेही लक्ष द्यावे आणि अग्रवाल कुटुंबियांचे तत्कालीन अविभाजित राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधांमुळे पवार कुटुंबियांचाही आश्रय आणि संबंध उघड केले आहेत का? हे शक्य आहे का? गेल्या 11 दिवसांत घडलेल्या घटनांचा क्रम मी नुकत्याच नमूद केलेल्या सर्व पैलूंमध्ये नक्कीच तपासण्यासारखा आहे. VVIP विशेषाधिकारांच्या मुक्ततेमुळे वारसा असलेल्या नातेसंबंध आणि श्रीमंत कुटुंब, राजकारणी, पक्ष आणि सरकार यांच्यातील घाणेरड्या संबंधांची दुर्गंधी येते. दर्शकांनो, तुम्हाला आणि मला दोघांनाही माहीत आहे की ही नातेसंबंध काही एका रात्रीत घडत नाही. हे संबंध नेहमीच वर्षानुवर्षे मोठ्या आर्थिक व्यवहारांमुळे तयार होतात. संकेत भक्कम आहे, परंतु केवळ निःपक्षपाती, स्वतंत्र तपासणीच सांगू शकते की यापैकी नेमकं काय खरं आहे. दोषमुक्ती आणि कौटुंबिक सामर्थ्याबद्दल बोलताना या धक्कादायक कथेतील नवीन प्रकरण म्हणजे अल्पवयीन आरोपीची आई shivani agarwal हिचा कथित सहभाग. दारूचे प्रमाण लपविण्यासाठी तिने आपल्या अल्पवयीन मुलाच्या रक्ताचे नमुने फॉरेन्सिक कारणासाठी सादर केले होते का, याचा आता पोलीस शोध घेत आहे. या प्रकरणाची अद्याप चौकशी सुरू आहे. ही वेगळी बाब आहे की ती आता पुण्यात नसून पोलीस तिचा अधिकृतपणे शोध घेत आहे. आता एक आई म्हणून हे आपल्या मुलाला संकटापासून दूर ठेवण्यासाठी काहीही करण्यास तयार आहे. या गोष्टीकडे मी दुर्लक्ष करत नाही. परंतु या पुणेकर कुटुंबातील जवळपास प्रत्येक सदस्याच्या कृत्यामुळे दोन कुटुंबे उद्ध्वस्त झाली अशी कथा खरोखरच पाहावी का? मी निकाल देण्यासाठी येथे बसू शकत नाही. ते हे न्यायालय आणि पोलिसांसाठी आहे. या कथेतील माता तुम्ही असाल तर हे कधीही विसरू नका की त्यापैकी दोन कुटुंब विखुरली गेली आहे. त्यांचे आयुष्य पुन्हा पूर्वीसारखे राहणार नाही. त्यांना कधीही शांती मिळणार नाही. त्यांची मुलं अनिश आणि अश्विनी गमावल्यामुळे ते कायमचे दुःखी राहणार आहेत. तर shivani agarwal यांच्यावर संशय आहे की त्यांनी कुटुंबाची ताकद आणि प्रभाव याचा वापर हा आपल्या अल्पवयीन आणि जिवंत मुलाला कोणतीही कायदेशीर अडचण होऊ नये यासाठी वापरली. मी कोणत्याही कुटुंबाला पश्चात्तापाचे व्याख्यान देऊ शकत नाही, परंतु अग्रवाल कुटुंबाला हे स्पष्टपणे वाटले पाहिजे की ही गोष्ट राष्ट्रीय स्तरावर पोहोचली आहे, कारण त्यांनी आणि त्यांच्या विभागातील त्यांच्या शक्तिशाली मित्रांनी भारताला एका अत्यंत वाईट गोष्टीचं दुर्मिळ दृश्य दाखवलं आहे.
जी आजही भारताच्या फौजदारी न्याय व्यवस्थेच्या प्रत्येक भागात प्रचलित आहे. मग ते पोलीस असोत, राजकारणी असोत, न्यायवैद्यकशास्त्र असोत, नोकरशाही असोत, बाल न्याय मंडळ असोत किंवा यातील काहीही असोत. त्यामुळे लोक न्यायापासून दूर जाण्यास नकार देत आहेत. पण तरीही मी तुम्हाला सांगू इच्छितो प्रेक्षकांनो, 11 दिवसांनंतर या सर्व गोष्टीनंतर अजूनही न्यायाची खात्री नाही आणि हे दुःखद सत्य आहे.
या मातांचे आघात आजही लोकांना सतावतात. त्यांनी आपली तरुण मुले अश्विनी आणि अनिश गमावली आहेत. या दोन्ही तरुणांना मद्यधुंद अवस्थेत असलेल्या अल्पवयीन तरुणाने एका क्षणात आपल्या कारने चिरडून टाकलं.
त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, कारण तो लहान मुलगा नाही, म्हणजे दारू पिऊन एवढी मोठी गाडी चालवत आहे. तो अल्पवयीन नाही, तो मोठ्या मुलाप्रमाणेच सर्व गोष्टी करतो, त्यामुळे त्याची शिक्षाही चांगली व्हायला हवी, जेणेकरून इतरांना संदेश मिळेल की असे काहीही होऊ नये.
केवळ पैशाच्या जोरावर ते स्वतःच्या मुलाला 15 तासांत सोडवल्यानंतर ते माझ्या मुलाला परत आणू शकतात? ते माझ्या मुलीला परत आणू शकतील का? 15 तास नाही, ती त्यांना 30 तास देते.
दोन माता न्यायाच्या प्रतीक्षेत आहे, तर दुसऱ्या मातेने न्यायात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला आहे. आता असे समोर आले आहे की शिवानीनेच तिच्या मुलाच्या मद्यपानाची चाचणी घेण्यासाठी तिच्या रक्ताचा नमुना दिला होता. तिच्या मुलाच्या रक्ताचा नमुना पोर्शचा अल्पवयीन ड्रायव्हर जो मद्यधुंद अवस्थेत होता त्याच्याऐवजी आईच्या रक्ताचा नमुना घेण्यात आला. shivani agarwal यांनी रक्ताचे नमुने बदलण्यासाठी पुण्यातील ससून रुग्णालयातील डॉक्टरांना 3 लाख रुपयेही दिले होते. शिवानी सध्या फरार आहे. ती चंदीगडमध्ये लपून बसल्याची माहिती आहे. या कुटुंबाने केलेल्या खुलाशांचा हा ताजा भाग आहे.
कृपया, मी पोलीस आयुक्तांना विनंती करतो की कृपया तिला संरक्षण द्या. कृपया तिचे रक्षण करा. कृपया, कृपया.
अल्पवयीन मुलाचे वडील vishal agarwal ज्यांनी ड्रायव्हरला या गुन्ह्याची जबाबदारी घ्यावी यासाठी दबाव टाकणं आणि डॉक्टरांना लाच देऊन आपल्या मुलाचा रक्ताचा अहवाल बदलवणारा सध्या कोठडीत आहे. S.K. Agarwal जे आरोपी मुलाचे आजोबा आहेत त्यांनी ड्रायव्हरला धमकावलं आणि त्याचे अपहरण केले, ज्यांचे कथित स्वरूपात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमशी संबंधही असल्याचे बोलले जात आहे. त्यांनाही अटक करण्यात आली आहे. या धनाढ्य बिल्डर कुटुंबाने मुलाच्या सुटकेसाठी सर्वतोपरी प्रयत्न केल्याचे आता स्पष्ट झाले आहे. पुण्यातून दिवेश सिंगसोबत ब्युरो रिपोर्ट, इंडिया टुडे.